माझी विनंती होती पुन्हा एकदा की अ, आत्ता आपण विनोदातनं खटकणारा प्रसंग सांगितला. खरं तर अ, भाऊ सरांनी त्याचा उल्लेख केला होता, पण नाव न घेता आम्हाला तो किस्सा ऐकायला आवडेल, कारण की चांगलं काय हेही लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे.
हां. कुठला कुठला?
जो आता भाऊ सरांनी किस्सा सांगितला की कोणीतरी मागे पळत होतं, म्हणून म्हटलं खटकणारा प्रसंग लोकांनी ऐकला तर चांगला प्रसंगही आम्हाला कळू द्या, जेणेकरून लोकांना कळेल की अ, काय चांगलं आहे, विनोदाची चांगली बाजू.
हां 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 हां. नाही, कसं झालंय, नाही, तो एक वेग वेगळाच किस्सा होता. कसं झालं की एक इव्हेंट होता आणि अं, म्हणजे जे ऑर्गनायझर होते त्यांचा काही संबंध नव्हता त्या गोष्टीशी. तर एक व्यक्ती जी मध्यस्थ करणारी व्यक्ती होती, ते सतत मला फोन करत होते की त्या इव्हेंटमध्ये भाऊ कदमला साडी घालूनच आणायचंय. मग म्हटलं नाही हो, तसं नाही, इव्हेंटला साडी नाहीत नेसत, कारण सगळ्या ग्राउंडवर मागे तेवढीच तयारी असू शकते नसते, कारण ते म्हटलं ठरलेली स्किट्स असतात इव्हेंटला. नाही, भाऊ साडीतच आले पाहिजेत काही करून, आणि साहेबांनी सांगितले साडीत आले पाहिजेत. तर मी म्हटलं अहो असं नाही होऊ शकत. तर मी भाऊंना रिक्वेस्ट करतो, भाऊ म्हटलं अरे तसं स्किटच नाही आपलं ठरलेलं, कारण भाऊंना चेंज पण असतो आणि ओपन शोला हे शक्य पण नाही होत की पटकन साडी नेसली, पटकन अमुक केलं, इकडे थांबतो आपण, तसं तिकडे दोन तासासाठी थांबणार कसं? नाही, काही झालं तरी भाऊ साडीतच पाहिजेत. जवळपास एखादी हिरोईनला म्हटलं तर ठीक आहे की तुम्ही हे डान्स करा, हा डान्स मला खूप आवडतो, पण भाऊ साडीत पाहिजे ही काय अपेक्षा आहे, असं झालं माझं. हे कुठलं प्रेम आहे. पण नंतर जे आमचे मेन ऑर्गनायझर होते म्हटलं, ते म्हणाले की त्यात पडू नका, मी त्यांना समजावून सांगतो, तुम्ही तुमचं करा. तो तसा किस्सा होता. ते आठवड्यावर मागे लागले होते की भाऊ साडीतच पाहिजे. जवळजवळ मला निळू फुले आठवले होते.